हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर आपण गुढीपाडव्याला श्रीखंड पुरी वगैरे असं बनवतच असतो. तर आज आपण घरच्या घरी श्रीखंड बनवणार, जे बाहेरून आणण्यापेक्षा घरी मस्तपैकी असं टेस्टी श्रीखंड तुम्ही बनवू शकता आणि फ्रीजमध्ये तुम्ही हे चांगलं सात आठ दिवस हे फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण घरीच दही बनवून वगैरे हे बनवू शकता. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा किलो दही टाकलेली आहे. मी घरीच बनवलेलं दही आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल थोडं पातळ आहे, त्याच्यामुळे हे घरीच बनवलेलं, बाहेरून आणलेलं नाही आहे. दुधामध्ये दही टाकून आपण ते दहीचं हे बनवलेलं आहे. तर हे असं बघा एका रुमालामध्ये टाकून असं असं टांगून किंवा असं क्लिप वगैरे लावून असं तुम्ही याचे पाच सहा तास ठेवू शकता. जास्त वेळ ठेवलं तरी चांगलं. आणि मग मस्तपैकी आपला असा चक्का रेडी होतो. बघा, बाहेरून आणण्यापेक्षा आपलं असं घरीच काहीतरी गोड पदार्थ आपण बनवले तर चांगले पण होतात आणि भेसळ पण नसते, त्याच्यामुळे आपले चांगले पण तयार होतात आणि मुलांना वगैरे खायला द्यायला चांगले होतात. इथं मी एक वाटी चक्का आहे माझा, तर एक वाटीच पिठी साखर घेतली. पिठी साखर घेतल्यामुळे कसं परत पटकन त्याचा मिक्स पण होईल, साखर हे करून विरघळून पण. आणि इथे बघा मी चाळणीवर ठेवून मस्तपैकी मिक्स मिक्स करून हे चाळून घेते. आपल्याला याची मिक्सर किंवा पू चाळणी यंत्र किंवा श्रीखंड यंत्र असं काहीच गरज नाही. चाळणीवरच किती मस्त सोप्या पद्धतीने आपलं श्रीखंड निघून जाईल. जर तो याच्यामध्ये कोणत्या साखरे पिठी साखरेमध्ये जर कुठे मोठे कण राहिले असतील तर ते पण निघून जातील आणि आपल्याला मस्तपैकी असं स्मूथ आणि असं श्रीखंड रेडी होईल. तर बघा किती घट्ट आणि किती टेस्टी असं श्रीखंड तयार झालेलं आहे आपलं. याच्यामध्ये तुम्ही फ्लेवर कोणते टाकायचे असेल तर टाकू शकता. इथे मी विलायची फ्लेवर, वेलची पूड टाकले, त्याच्यामुळे वेलची पूडचा फ्लेवर टाकला. तुम्ही जर आमरस टाकून तर आंब्याचा पण करू शकता किंवा बदाम पिस्ता वगैरे टाकून ते पण करू शकता. कोणत्याही वेगळ्या फ्लेवरचा तुम्ही करू शकता. इथे मी त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट बारीक करून टाकलेले आहेत आणि त्याच्यात मिक्स करून टाकले. बघा, जास्त वेळ कमी मेहनत आणि आपलं पटकन असं टेस्टी, बाहेरच्यापेक्षा टेस्टी असं श्रीखंड आपला रेडी होतं. या गुढीपाडव्याला नक्की असा मस्तपैकी आदल्या दिवशी दही बनवून त्याचं हे करून दुसऱ्या दिवशी मस्तपैकी तुम्ही असं श्रीखंड कोणत्याही फ्लेवरमध्ये वगैरे, मी इथे काहीच इसेन्स वगैरे असं काहीच वापरलं नाही, आपला घरगुतीच सगळं टाकलेलं आहे. फक्त वेलची पावडर आणि काजू बदाम आणि टाकून आणि तुम्ही असं टेस्टी श्रीखंड घरीच बनवू शकता. बघा किती मस्तपैकी आपण हे जास्त दिवस टिकेल पण आणि आपल्याला खायला पण एकदम मस्त टेस्टी लागेल.
इथे मी वरून काजू बदाम टाकून त्याचं गार्निशिंग केलेलं आहे. बघा किती मस्त थिक आणि टेस्टी दिसतं. आता इथे आपण आमरस पण बनवणार आहेत, तो पण मिक्सर विक्सर काही कशाचा न वापर करता मस्तपैकी झटपट होणारा असा संध्याकाळ असा आमरस पण, आमरस पुरीचा बेत असेल गुढीपाडव्याला तर ते आमरस पण आपण बनवू शकतो. ते पण कमी मेहनत आणि कमी याच्यामध्ये. बघा किती मस्तपैकी आपलं दाटसर आहे. तर इथे मी हापूस आंबे दोन घेतलेले आहेत. हे बघा थोडे पिकलेले असेच हापूस आंबे घ्या आणि त्यातून फक्त कट करून घ्या दोन्ही साईडून. हे बघा फक्त असेच दोन्ही त्याच्या मोठ्या पळत्या अशा मँगोचे कट करून घ्या. बारीक बिरीक काहीच आपल्याला कट करायचं नाही. आणि एक भांडं घेऊन त्याच्यावरती ही आपली चाळणी ठेवून द्या आणि फक्त चाळणीने त्याच्यामध्ये बघा मस्त की आंब्याच्या फोडी अशा फक्त फिरवून घ्यायचे. कोणत्याच जास्त मेहनत नाही, काही नाही, फक्त दोन मिनटं पण लागत नाही याला आंब्याचा रस करायला. आणि जर उलट त्याच्यातल्या काही रेषा वगैरे असेल त्या पण मस्तपैकी आपल्या परत चाळणीवर आपल्याला चाळायला वगैरे पण लागत नाही, मस्तपैकी सगळ्या निघून जातात. हे बघा दोन मिनटात आपला आंब्याचा रस तयार होतो. हे बघा चाळणीवर चाळल्यानंतर बघा किती मस्तपैकी असा घट्ट आपला मँगो आंब्याचा रस तयार झाला आहे. तुम्ही असाच हा फ्रीजमध्ये ठेवून थंड करू शकता. बघा किती घट्टसर असा झालेला आहे. इथे पाहिजे तर मी इथे आईस टाकलेले आहे. जर तुम्हाला लगेच खायचं असेल तर तुम्ही असं आईस पण टाकू शकता किंवा जरा फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. आता इथे मी दोन तीन चमचे पिठी साखर टाकलेली आहे. जेवढी तुम्हाला आवडीनुसार पाहिजे तेवढी पिठी साखर टाका किंवा साखर पण टाकू शकता. पण साखर विरघळण्यासाठी जरा वेळ लागेल म्हणून पटकन असं पिठी साखर आपली कशी पटकन मिक्स होते आणि असा आपला थंडगार आमरस आपला हा लगेच रेडी होतो. बघा जास्त वेळ पण नाही लागली, जास्त मेहनत पण नाही की बारीक कट करा परत मिक्सरला लावा परत हे करा, काहीच नाही. जर तुम्हाला हा आमरस थोडा घट्ट वाटत असेल तर दोन तीन चमचे तुम्ही याच्यामध्ये दूध ॲड करू शकता. अजून आपला टेस्टी आणि टेम्पटिंग आमरस रे रेडी होईल. इथे मी पाव चमचा वेलची पूड टाकलेली आहे. जर स्वादानुसार तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालू शकते. बघा आपला किती मस्तपैकी असा थिक आणि मस्तपैकी टेम्पटिंग असा हा आमरस रेडी झाला आहे. तर ह्या गुढीपाडव्याला जर तुम्हाला आमरस पुरी बनवायची असेल तर त्याच्यासाठी पटकन बनणारा आमरसची नक्की बनवून बघा एकदा. तर इथे हा मी आता वाटीत काढून घेणार आहे. बघा किती मस्तपैकी आणि कलर पण किती मस्तपैकी हे आला आहे त्याचा. त्याच्यामध्ये जास्त मेहनत पण नाही आणि जास्त टेन्शन पण नाही, पटकन होणार आहे. इथे मी ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये ॲड केलेले. बघा किती मस्तपैकी आपला आमरस रेडी झालेला आहे. नक्की एकदा या पद्धतीने बनवून बघा आणि पटकन होईल. ह्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.